वक्त बदला, सोच बदली, लेकिन वक्त के साथ एक चीज नहीं बदली, वो है एक अटूट विश्वास खूबसूरती का, एक अनमोल रिश्ता खूबसूरती का।
रतनलाल सी बाफना ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा है।
खासदार रक्षा खडसे म्हणाल्या, मी गेल्या निवडणुकीत जनतेला आश्वासन दिले होते ते माझे ऐंशी टक्के पूर्ण झाले आहे. मी स्वतः मला भाग्यवान समजते. अभ्यासू नेत्याच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत आहे. नॅशनल हायवेचे काम जे आज सुरू आहे ते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यामुळे आहे. त्यांनी मला आश्वासन दिले होते की रक्षा, तू जे काम माझ्याकडे घेऊन आली आहे ते मी नक्कीच पूर्ण करेल आणि आज अतिजलद गतीने नॅशनल हायवेचे काम सुरू आहे. येत्या सहा महिन्यात ते काम पूर्ण होईल. यावेळी भारतीय जनता पार्टीमध्ये Bhusawal चे माजी नगराध्यक्ष विजय चौधरी यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह प्रवेश केला. तसेच मराठा सेवा संघ रवींद्र रेखुलरे, नरेंद्र अग्रवाल, शेख पापशे, गुड्डू शेख, शंकर चौधरी यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. यावेळी नगराध्यक्ष रमण भोळे, जिल्हा परिषद सदस्य पल्लवी सावकारे, तालुकाध्यक्ष सुधाकर जावळे, पंचायत समिती सभापती प्रीती पाटील, आरपीआय जिल्हाध्यक्ष आनंद बाविस्कर, shivsena शहर प्रमुख भुराबाई चव्हाण, ॲडव्होकेट शिवाजी सोनार, जिल्हा परिषद सदस्य वर्षा कोळी यासह असंख्य कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील नेवे यांनी केले. jalgaon हून धर्मेंद्र सोबत नीता, india aaptak news Marathi.